खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर महानगरपालिका आणि स्मार्ट सिटीच्या माध्यमातून साकारण्यात आलेल्या इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल रूमची पाहणी केली.
खासदार प्रणिती शिंदे यांनी महापालिकेच्या इंद्रभुवन इमारतीला भेट दिली. याप्रसंगी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. खासदार प्रणिती शिंदे यांनी महापालिकेच्या कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर महानगरपालिका आणि स्मार्ट सिटीच्या माध्यमातून साकारण्यात आलेल्या integrated command and control room इथं भेट दिली. शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी आणि सुरक्षिततेसाठी संपूर्ण शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर देखरेख तसंच नियंत्रण ठेवण्याकामी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरच्या नियंत्रण कक्ष, स्काडा प्रणाली, घंटागाडी रूट मॅप, शहरातील सी सी टी व्ही, सुरक्षा यंत्रणा, पाणी पुरवठा वितरणाच्या कामकाजाची सोय उपलब्ध आहे. स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत बसवण्यात आलेले C C T V, L E D दिवे, कचरा संकलन केंद्राच्या गाड्या, पाणी पुरवठा वितरण प्रणाली, स्काडा प्रणाली, ड्रेनेजबाबत तक्रारी, अग्निशमन विभाग, आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत आलेल्या तक्रारींची इथं नोंद घेण्यात येते. खासदार प्रणिती शिंदे यांनी कमांड अँड कंट्रोल रूम चांगल्या पद्धतीनं केल्याबद्दल पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांचं कौतुक केलं. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, मुख्य लेखापाल रत्नराज जवळगेकर, संचालक नगररचना मनीष भिष्णुकर, नीलकंठ मठपती, सार्वजनिक आरोग्य कार्यकारी अभियंता व्यंकटेश चौबे, विद्युत कार्यकारी अभियंता राजेश परदेशी, माजी महापौर संजय हेमगड्डी, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक विनोद भोसले, बाबा मिस्त्री, संगणक विभाग प्रमुख स्नेहल चपळगावकर, सर्व विभागीय अधिकारी उपस्थित होते.